मित्रांनो, कॅप्टन असावा तर आपल्या सूर्यादादासारखा असावा. सूर्यादादाने काल मॅच जिंकल्यानंतर जो काही निर्णय घेतला त्या निर्णयाचं तुम्ही सुद्धा कौतुक कराल. तर मित्रांनो, काल एशिया कप अंतर्गत भारत वर्सेस पाकिस्तान असा शेवटचा सामना रंगला होता आणि हा जो सामना होता तो भारताने जबरदस्त शानदार असा जिंकला आणि त्यानंतर प्रेस कॉन्फरन्स अंतर्गत सूर्यादादाने जो काही निर्णय घेतला त्याचं तुम्ही सुद्धा कौतुक करा. एशिया कप अंतर्गत सूर्यादादाला जेवढं मानधन मिळालं होतं ते सर्वच्या सर्व मानधन सूर्यादादाने इंडियन आर्मीला डोनेट केलं. मित्रांनो, खरं आहे, जेवढी काही रक्कम त्याला या एशिया कप अंतर्गत मिळाली होती ती सगळीच्या सगळी त्याने भारतीय सेनेला दान केली. एकतर पूर्ण एशिया कपमध्ये सूर्यादादाची कॅप्टन्सी जबरदस्त होती आणि त्यानंतर प्रेस कॉन्फरन्समध्ये त्याला मिळालेली सगळीच्या सगळी रक्कम जी काही इंडियन आर्मीला दान केली ना, त्यासाठी खरंच सॅल्यूट यार. आणि एवढंच नाही तर तो हे सांगताना दिसला की खरे विजेते हे इंडियन आर्मीच आहेत. याबद्दल तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा.